खुनाबद्दल धुळगावच्या 5 जणांना जन्मठेप. किरकोळ कारणावरून गुप्ती कुकरी काठ्यांचा उपयोग करून 7 वर्षापूर्वी केला होता खून. यात्रेत दंगा करत असल्याच्या तक्रारीवरून पंच समितीकडे तक्रार केल्याचा राग मनात धरून अशोक तानाजी भोसले या तरुणाचा खून केल्याबद्दल धुळगाव तालुका कवठेमहांकाळ येथील 5 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. जिल्हा सत्र न्यायाधीश DY Gaud यांनी हा निवाडा दिला. सरकार पक्षातर्फे प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे यांनी काम पाहिले. न्यायालयाने या आरोपींना भारतीय दंड विधान कलम 302, 149, 143, 147, 148 अन्वये दोषी धरून शिक्षा सुनावली. सरकार पक्षाकडून या खटल्यामध्ये एकूण 11 साक्षीदार तपासले. संदीप दादासो चौगुले वयवर्ष 26, विशाल बिरुदेव चौगुले वयवर्ष 23, नानासो उर्फ सागर माणिक चौगुले वयवर्ष 20, कुंडलिक उर्फ कोंडीराम पांडुरंग काणप वयवर्ष 25 व विजय अप्पासो चौगुले वयवर्ष 23, राहणार सर्व अग्रण धुळगाव तालुका कवठेमहांकाळ जिल्हा सांगली अशी शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. सुनावणी दरम्यान सागर बाळासो चौगुले यांचे निधन झाले, तर बिरू पांडुरंग कोळेकर या संशयिताला निर्दोष केले. यापैकी संदीप व विशाल चौगुले 7 वर्षे न्यायालयीन कोठडीत आहेत. खटल्याची पार्श्वभूमी अशी की धुळगाव येथे यल्लमा देवीची यात्रा प्रत्येक वर्षी भरत असते. 2 डिसेंबर 2017 रोजी देवीच्या यात्रेनिमित्त तमाशा होता. यावेळी संशयित आरोपी दंगा करत असल्याची तक्रार अशोक व त्यांचा भाऊ प्रकाश भोसले यांनी केली होती. याचा राग मनात धरून रात्री 1च्या दरम्यान आरोपींनी गुप्ती कुकरी व काठ्यांचा वापर करून अशोक व प्रकाशवर खुनी हल्ला केला. अशोक यांच्या मांडीवर आणि कमरेखाली धारदार हातारांनी भोसकून अनेक वार केले. तसेच काट्यांनी पाठीवर जबर मारहाण केली. या घटनेमध्ये प्रकाश यांच्या डोळ्यावर, हातावर, कमरेवर काट्यांनी जबर मारहाण करून जखमी केल्यामुळे आकाश यांच्यावर वर्मी घाव लागल्याने त्यांना कवठेमहांकाळ येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी अशोक यांना मृत घोषित केले. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलिसांमध्ये 7 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक प्रकाश गायकवाड व स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे निरीक्षक राजन माने यांनी केला होता. अखेर या आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. विशेष प्रतिनिधी, सांगली.